Phaltan शहरानजीक असलेल्या गोविंद डेअरी आणि श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या मधोमध ओढ्याच्या नजीक काल दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास पुण्याकडून पंढरपूरच्या दिशेने निघालेला हा टँकर आहे. हा टँकर उलटला असून त्याची पलटी झाली आहे. Phaltan रात्री 7च्या सुमारास पलटी झाला आणि यामध्ये ड्रायव्हरला किरकोळ दुखापत झाली आहे असे समजतंय. मात्र हा टँकरचा ड्रायव्हर गेले 14 ते 15 तास झालं हा टँकर फलटणच्या नजीक असलेल्या गोविंद डेअरी आणि श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बरोबर मधोमध ओढ्यानजीक पलटी झाला असून वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. काल रात्री पावसाला सुरुवात झाली आणि या पावसाळामध्येच या ड्रायव्हरकडून हा टँकर BM 7191 असा हा टँकरचा क्रमांक असून पुण्याच्या दिशेने कडून निघालेला पंढरपूर दिशेकडे निघालेला हा टँकर रात्री 5 ऑक्टोबर रोजी रात्री 7च्या सुमारास पलटी झाला असून यामध्ये गाडीचे नुकसान झाले आहे. तसेच या ड्रायव्हरने मद्यपान केल्याचं येथील स्थानिक नागरिक बोलत आहेत. ड्रायव्हरला ट्रकची काच फोडून यातून ट्रकच्या पलटी झाल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. आपण पाहू शकता, हा पुणे पंढरपूर पालखी मार्ग आहे आणि या गोविंद डेअरी नजीक असलेल्या रस्त्यावर हा टँकर पलटी झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झालेला आहे. झाले तरी मात्र हा टँकर जागेवरून हलवलेला नाही. प्रशासनाने हा टँकर लवकरात लवकर बाजूला घेऊन वाहतूक खुली करावी अशी मागणी वाहतूक करणाऱ्या प्रवाशामधून होत आहे.